बघा काय हालत आहे. संगमेश्वर केवढा छोटा रोड वाटेल चालू आहे ना, कोण दिसत नाही.
We have lost almost half an hour. Just आमचं खाऊन झालंय.
महाडला पोहोचलोय आणि खूप जोरात पाऊस चालू झालाय, तर खूपच जोरात आला. sakharpa बाहेर पडलोय. गाडी एकदम अशी वाटतं नवीन घेतली ना. चाललंय, चला घरात चाललंय.
गा गेला. Hi guys, this is Hector from Dang Delicious. Welcome to a new vlog. Long time no see. Hope you missed me. आज आम्ही निघतोय फायनली गावी जायला. बेसिकली खूप वर्षानंतर for the first time ever, I don't know in how many years, first time गावच्या घरी होम होणार आहे आजोबांचं basically, which never really happened before in any of the families. आणि आम्ही आता सकाळी चार, I think अजून पावणे चार झाले आहेत आणि आता आम्ही निघतो आहे. It is also sort of a road trip आणि कायराला घेऊन जातो आहे. आता तर ऑफकोर्स तिला खूप समजायला लागलं आहे. पॅकिंग वगैरे झाली आहे. ऑब्व्हियसली अजिबात झोप नाही झाली आहे. Surviving on black coffee. आता जस्ट काल आम्ही सगळं रात्रीच गाडीमध्ये सामान ठेवून दिलं होतं रोहनने ऑब्व्हियसली, आणि आता मी निघतो आहे. कायरा मस्त झोपली आहे. We should be ready to leave in ten minutes.
चला.
तुला झोप लागली का रे?
हा, दोन तास बस आहे.
हां, दोन तास झाले. रोहन तर असं काउंटडाऊन करत होता, कधी एकदा दिवस येतोय, कधी एकदा दिवस होतोय. असं गाव म्हटलं तर the child in him becomes alive again. म्हणजे कायरापेक्षा तर तो लहान होऊन जातो, एवढी एक्साइटमेंट असते. बेस्ट पार्ट is रोशनी पण येते. ती बँगलोरवरून, ती सुद्धा आज निघते. आम्ही इथून निघतोय. तुफान उठलाय. काय करते तू? कोणाला दाखवते? कायराचा फेवरेट हितू मामा आलाय. उठून सरळ त्याच्याकडे गेली आहे. तू कुठे चालली? गावाला चालली.
कृपया दरवाजा बंद.
निघालोय. कायराची एक्साइटमेंट डायल डाऊन होते. त्याला सांग चल लवकर चल, सांग आपल्याला लेट होतोय. हा चलो चलो, बाय हाऊस. गणपती बाप्पा.
मोरया.
एकदम सुनसान आहे, कोणीच नाही रस्त्यावर, सगळे झोपलेत अजून. ही वाली नाही टाकायची.
ही छत्री पुढेच ठेवतो, पुढेच ठेवतो.
हा, हे दोन्ही पण हे करायचे असते.
चला आता आम्ही निघालोय. गणपती बाप्पा मोरया.
मोरया. रोहन किती वेळ दाखवतोय आपल्याला?
आता एट आवर्स फाईव्ह मिनिट्स, साडेबाराला पोचणार दाखवतोय.
ओके,
पण आपलं थांबणार
स्टॉप नाही घेतला तर.
नाही, तेच छान आहे, पण बरं लवकर पोहोचू.
नाही, जास्त तर दोन
ठीक आहे, ट्रॅफिक नाही लागायला पाहिजे.
हां, पण आपण कोणत्या रूटने जातोय?
चाललोय मुंबई गोवानी चाललोय, बट इकडनं आपण ह्याला जाणार खोपोली मार्गे.
हां, कसं जातोय
खोपोली मार्गे पाली.
हे कसं फिगर आउट केलं तू?
मॅपनी.
काय रे,
काय थकलो मी गाडी चालवून, पाठ दुखते.
सात तास आहे अजून.
म्हणजे ना हे पाहिजे,
कायराला उड्या मारायला सांगते.
व्हेंटिलेटेड सीट्स पाहिजे होते. थोडा आमरेस्ट वगैरे असतो ना, मसाज असतो ना पाठीला, तशी सीट्स पाहिजे होते.
हम्म.
मग प्रवास प्रवास नाही वाटणार. It would be more fun.
पण हवा ना.
Tawde गेले पाणी आणायला, त्याला बाहेर पाठवायला भीती वाटते थोडी, <laughs> कुठेतरी गायब व्हायचा. तावडे स्पेशल वड्यामध्ये गेलाय तावडे. इकडनं आहे साठ किलोमीटर वाकण फाटा. केवढा छोटा रोड वाटायला बघू. बाई बापरे, मस्त मला साथ देते सरिता झोपून. ताईचा खांदा घेतला.
तू रत्नागिरी नाही आलाय ना?
नाही, महाडला पोहोचलोय आणि खूप जोरात पाऊस चालू झालाय. तर
आपल्या इथे आहे.
आपल्या इथे आता जाऊन पुढे जाऊन कळेल. आहे पडतोय पण ते खूपच जोरात आला बघ. पाऊस आणि कचेरी घाट.
आपण हा तोच यूज करायचो ना पहिला.
हा एकच चालू होतं ना. नंबर लाइटिंग बिटिंग पण लावली आहे.
डिझाईन पण भारी वाटते.
हा वारली पेंटिंग. हाच चालू आहे ना, कोण दिसत नाही. आहेत ना गाड्या. आपण टेस्ट करतोय पावसाला.
हे
माझी झोप झाली आहे, जस्ट उठलं आणि मस्त क्लायमेट वाटतंय बाहेरचं. छान एकदम गार झालंय, थोडासा पाऊस पडतोय.
थोडा
डेंजर आहे.
डोळे बंद होते तेव्हा खूप पाऊस पडलाय.
Only four hours to go. आता जाऊया ना तुला नाही जायचं आज. रोहन, काय वाटतंय, तू जास्त एक्सायटेड आहे की कायरा जास्त एक्सायटेड आहे?
हा. मला वाटतं तू जास्त एक्साइटेड.
आता
तुला तुला झो- तुला झोपायला भेटणार आता, गाडीत झोपायला भेटणार.
कशावरून कशावरून कशावरून? काय? नाही, आता कायरा उठली, आता नाही झोपणार.
तरी तू झोप शकतेस.
ब्रेकफास्ट.
कसं वाटतंय तुला आमच्यासोबत ट्रॅव्हल करून?
कशाबद्दल? असं वाटलंच नाही की चार जण आहे आपण. असं वाटलं मी आणि तावडेच आहे.
ताई पण आहे.
तू ताई पण शांत आहे.
आपल्या प्रेक्षकांना तू काय सांगशील?
नाश्त्याचं बघूया.
नाश्ता करून भूक लागली.
फायनली ब्रेकफास्ट साठी स्पॉट मिळालाय, दत्तराज. किती वेळ झाला शोधत होतो. हा हो, मला बरं नाहीये.
तुला
चल, हळू हळू.
एक मिनिट पकडा पकड. One two
काय रे, तुला काय पाहिजे?
इडली खाणार कायरा है ना? तोंडात बोट नाही घालायचं.
आणि काय पाहिजे? चटणी, सांबार. हं. हसते कशी ते बघ काकी चांगलं.
एक plain dosa, हा बटर डोसा, एक इडली, रस्सा वडा दोन.
butter dosa, sorry. एक इडली,
तुला
मला एक मिसळ पाव, एक मिसळ आणि दोन काय रस्सा वडा. थांब थांब.
कायराची इडली, माझा कटवडा, तावड्याचा पण आणि रोहनची मिसळ.
नाही नाही, हात बघ. ए
ताई, ताईचा डोसा यायचा आहे अजून.
येते याचं बाकी आहे.
Good morning. Just आमचं खाऊन झालंय. छान एकदम चविष्ट नाश्ता होता. We have lost almost half an hour. Rohan रोहनचा momentum कमी झालाय. आता रोहन कव्हर अप करणार आहे.
ठीक आहे.
नाही, मग मला दिसत नाही काय.
एक मिनिट, एक मिनिट.
थांब, दोन थांब.
थ्री आवर्स दाखवतेच अजून. रोहन, काय तुझी स्ट्रॅटेजी आहे to make up for the lost time?
अजून
Thirty minutes.
Three hours eighteen minutes दाखवतो ना?
हा.
ते मी थ्री आवर्स करतो आता.
ओके.
तू झोप तोपर्यंत.
नाही, आता नाही झोप येणार मला.
चाल, दहा मिनिटांनी.
ठीक आहे.
नशीब ऑन रेकॉर्ड आहे ना. ठीक आहे.
टाइम झालाय.
हा,
याच्यावर टाक.
यांना ना खूप प्रॉब्लेम आहे या लोकांना माझ्या झोपण्याशी.
नऊ पंचवीस. नाही, तू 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 झोप.
इथे रोशनीला पण बँगलोरवरून मला बोलते. चांगलं, म्हणजे आपण लंचला घरीच पोहोचणार आहे ना?
नाही, पण आपण घरी लंच नाही करणार आहे. घरी पावभाजी आहे.
आपल्या आपल्यासाठी नाही ना, नाही आहे लंच नाही आपल्यासाठी.
घरी पावभाजी आहे.
पावभाजी.
सो आपण बाहेर कधी मच्छी बिच्छी खाऊन
नको यार पाव.
वाजले किती मग?
जाऊ.
वाजले
आपण साडेबाराला पोहोचणार आहे.
हा, मग अर्ली लंचच झाला ना.
नऊ वाजले.
हा, पण आता मध्ये थांबलो वगैरे तर एखादा
ठीक आहे.
आम्ही लोक
काय हातावर तुझं हे काय आहे?
तुला बरोबर ग, तू झोपशील ग.
काय आहे?
A few moments later.
बोलून फक्त दहा मिनिटं झाली की मी झोपणार नाही आणि गुडूप झाली. बरोबर आहे, मस्त धुकं, पाऊस आहे, सुपर.
पाऊस आहे. काय आहे?
वाटत नाही ना मे महिना आहे. निघालो मे महिन्यात, पोचलो पावसाळ्यात. संगमेश्वर स्टेशन आलंय, संगमेश्वर करदोडे, करदोडेचं गाव.
हा
करदोडे तुझं गाव बघ, पूर्ण ट्रॅफिक लाल लाल करून ठेवलंय. बघा काय हालत आहे संगमेश्वर. दादासाहेब सरपरे विद्यालय. sakharpa बाहेर पडलोय एन एच सिक्स्टी सिक्सला, mumbai goa हायवेला.
होता चालू आणि वरून चाललं चाललं आपण.
पावसाने वाट लागली रोडची. चल, गुड पॅच I hope.
Rohan आणि तावड्याला ना माझ्या झोपण्याशी खूप प्रॉब्लेम आहे. चुपचाप शांत बसतो ना आम्ही, न त्रास देता. मी आणि कायरा झोपली की ऑफकोर्स नॅचरलच आहे ते की मी पण झोपणारच आहे.
नाही, अर्धा तास कायरा जागी होती, अर्धा तास कायरा जागी होती, तेव्हा पण
हे नाही,
कायरा त्या त्या व्हिडिओ मध्ये कायरा जागीच आहे.
तू झोपलेली. हा
माझं गाव वरती डोंगर, तुला बोलतो डोंगर मागे.
तावड्याचं गाव आलंय.
ऐका, आज चार तीन चार वेळा गावी आलाय माझ्यासोबत. हे हे दाखवतो दर टाइम, हे दाखवतो, पण कधी बोलला नाही की चल माझ्या गावी.
चल चल टर्न, चल टर्न मारून चल.
नुसतं इकडनं दाखवतो, हे बघ माझं गाव, हे बघ माझं गाव.
का रे तावडे?
हे बघ, नाराज झाला
हा तावडे, तू का रे नेलंयस कधी रोहनला?
तीनदा आलं एकदा.
का? काय म्हणजे का नाही नेलं?
हा,
बोलतो बारा मीटर ला, बारा किलोमीटर लांब आहे मार्केट. मग
जाऊ नेक्स्ट टाइम तुला.
मार्केटला कशा जायला पाहिजे तुम्हाला?
मार्केटला थोडी जायचं, तुझ्या गावी जायचंय.
काय बोलतो रोहन?
अरे म्हटलं, अरे जेवणाच्या थाली वगैरे आहेत ना, ते काहीतरी डिसाईड करून घ्या आताच.
अजून ना मला चोवीस मिनिटं आहेत पोचायला आणि तरी इथे ऑर्डर डिसाईड करताय त्यांना काय पाहिजे.
समजा जो बोलला मच्छी बिच्छी नाही आहे, बॅकअप पण कधी ठरवून घ्या.
हा
मटन चिकन झालं दोन नाही मटन
एक एक मटन, एक कुठली तरी फिश प्रॉन आहे, काय ते
फिश मध्ये सुरमई किंवा हा किंवा काही.
एक मटन थाली, एक मटन थाली, एक मटन थाली.
आणि एक प्रॉन, आणि व्हेज वाला त्यांचा बघून घेतील.
हा हा ठीक आहे, मी आणि कायरा माझं बघून घेऊ.
हा जा, शेपूची भाजी का, शेपूची भाजी.
नको, तो रिसर्च करून येतो तू. टू मिनिट्स आणि three minutes. Kaira active again. तर मी या हॉटेलमध्ये आलो आहे जेवायला.
अरे तुला दिसतंय, मला नाव दिसतंय बाबा. अरे
विश्रांती नाव आहे आणि रोहनला इकडचं सी फूड आवडतं ॲक्च्युली, म्हणून आलो आहे इथे.
अलाउड आहे का
बऱ्यापैकी गार झालंय, क्लायमेट छान आहे, एकदम प्लेझेंट क्लायमेट झालंय. इथे आलोय आम्ही जेवायला हॉटेल विश्रांतीमध्ये. Kaira has made a new friend. कोण आहे कायरा? क्युटी आहे ना? हा.
एक
व्हेज थाली. ही काय आहे? ही मटन थाली,
हे मटन,
प्रॉन्स, सुरमई,
प्रॉन, सुरमई
सुरमई,
सगळं मिक्स.
थाली.
सुरमई,
ही पण सुरमई थाली आहे.
नाही, खरं ही प्रॉन्स आहे, म्हणजे ही प्रॉन्स आहे, ही सुरमई.
प्रॉन्स. गाडी एकदम अशी वाटते नवीन घेतली ना आता, एकदम फ्रेश वाटते गाडी.
लवकर ये, लवकर पुढे पुढे ते गाडी घेतात.
अय्या, कोणी दिला? मला देशील ना तू? देणार ना? आता इथे खायचंय बाहेर, ते तुला मामा काढून देतो.
इकडे हे काय फोडू ना पूर्ण.
हा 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 जस्ट जेवण झालंय आमचं, आता निघालोय घराकडे. इथून आता ट्वेंटी मिनिट्सचा जर्नी आहे, मग फायनली घरी चाललोस.
चाललंय, चला घरात चाललंय. येतो.
पोचलोय आम्ही फायनली. हाय का बोला
आय बोल लास्ट होती.
काका. काय केवढं पाणी भरलंय.
पावसात.
बीच वरती जातोय.
कधी? उद्या नाही परवा.
हळू हळू आपण त्याच्यावर पडशील ना. फुल हाऊस आहे इथे तर.
हे लाईटीचं असंच आहे बघ.
हो.
हाय रोहन काका.
हाय हाय.
लाईट गेली आता बरोबर.
लाईट लाईट गेली.
आता हे फक्त टेन पर्सेंट लोक आहेत ना, अजून लोक यायची आहेत.
हो, उद्या पंधरा वीस आहेत.
संध्याकाळपासून चालू होतील एक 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 एक. सो गाईज, असा होता आमचा हा फर्स्ट डे इन कणकवली. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला हे आम्हाला नक्की आमच्या कॉमेंट सेक्शनमध्ये कळवा. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. भेटूया का न्यू व्लॉगमध्ये. Until next time, bye.